हाय गाईज, तर Patil Family ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मनाताईचं आणि भाईचं केळवण आहे, तर बघा तुम्ही. चला पुढे भेटूया.
केळवणची तयारी चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यात केळवण, फक्त भाज्या खायच्या.
केळवण म्हणजे काय?
केळवण म्हणजे काय मामी?
केळवण म्हणजे
सुबह पेमेंट जाना है.
पोरगी कशी आता कुमारी असते ना, तर ती आता स्त्री सौभाग्यवती होय. म्हणून लग्नाच्या अगोदर केळवण करतात, म्हणजे जेवायला बोलवतात असं.
मग काय काय आहे जेवायला आज?
आज जेवायला व्हेज बिर्याणी आणि खीर, चपाती, व्हेज पॅटीस आणि लाल माठ भाजी, आईस्क्रीम आणि बस.
आज व्हेजवाल्यांची मज्जा.
माझा आवाजच.
आणि डेकोरेशन वाली, ही डेकोरेशन वाली. वादी काय करते हा?
कामावरून आले.
गो उभा उभा तोरिशा.
केलवणचं डेकोरेशन चालू आहे मनाताईसाठी आणि भाईसाठी, दोघांसाठी चालू आहे. किती मेहनत. गोलू बघा कशी बसले, काहीच करत नाही.
भाजी कोणी साफ केली? शेव आणून दिली तिने.
ग बिचारीन काम केलं हा, मला माहिती नव्हतं गोला.
याला मोठी काठी ये लुडकते.
बिचाऱ्या दोघीच करतात काम. काय करत आहे?
भाजी बनवते.
कसली भाजी?
लाल माठ.
लाल माठची. केलवणसाठी आई जेवण बनवत आहे.
खीर बनवले.
हां, खीर बनवली.
इकडे आहे.
ही बघा ही खीर आणि माठाची भाजी. हे बघा डेकोरेशन कसं केलंय. कांचू आणि सोनाने केलंय मनाताईचे केलवण आणि भाईचे केलवण. बघा भारी केलंय. चला पुढे भेटूया आपण. गोलाबा.
नवरीबाई तयार होते केलवणसाठी. नाही, 4 दिवस अंगणे धुवलेले.
मेकअप आर्टिस्ट बरोबर, मेकअप आर्टिस्ट आहे ती माझी.
इथे नवरीबाई तयार, बघा कशी हिरोईन झाली. चला भेटूया.
28 जेंट्स लेडीज सर्व.
गिरीश गिरीश जेवायचा नाचत होता.
कीर्तीला लढा नाहीये, कीर्ती असते.
गाड्या खावायच्या इज्जत घालली. ना काय बोलत होती सिद्धू? ना काय बोलत होती? बोल बोल, जेवण द्या, जेवण द्या.
सगळी
आता नाचतील मग कशी कोपरा.
ब्लॉग.
आता स्टार्ट होल.
आई आई, इथे भाई आणि मनाताई चालले केळवणसाठी. सगळे तयार झाले तिथे मावशी.
आम्ही काय चालल्यावर जेवायला चाललो.
चला. नवरी आली केळवणसाठी. आमची नवरी आली केळवणसाठी. Oh my God. Bye यार. इथे बघा डेकोरेशन.
ये
आई आई बोलावूया आई. मामा मामी आहेत मनाताईचे, यांच्या घरी आहे केळवण. केळवणसाठी बोलावलंय. हो, मनाताईचे मावशी सा, दोन्ही मावशी सा. हा, पप्पा दरा क्रिश.
नालायक आहे बक्का मामा. ए बा, खुशी बनवते. म्हणताई, तुला कसं वाटते केलवण?
कोणाकडे आहे केलवणारा?
मामा मामीच्या घरी असं म्हणायचं.
मस्तपैकी लिहिलंय सगळं सजवलंय. माझं केलवण आहे, भाईचं पण केलवण आहे.
पण भाई आला नाही. ये.
चला, एंट्री मारून दे पला बाजूला. ए सुलतान.
ए रो.
ए बॅग बॅग बाई.
आरती करता.
मामी जा.
एक ते मदन एक बाहेर जा.
इथे भाई आला आहे, हा आमचा दुसरा नवरदेव.
तशी तर ते पाय वरला ना.
घे घे, बोल, ये काय बोलता.
भाई केलवणसाठी आलाय. बहिणीचं आणि भावाचं केलवण म्हणजे मनाताई आणि भाई दोस्त वाटते.
ए घ्या, स्माइल करा. आता जवळ या, फोटो काढते दोघांचा एक. स्माइल.
ह्यांच्या घरी आहे केलवण दोघांचं.
त्या कसे फिरायला जाऊ आपल्याला. 5,000, 5,000 दोघांनी, 10,000 दोघांचे, 10,000. नाही आहे ना सुलतान शेठ आहे ना, मग मनाची सुलतान शेठ देईल.
मनाली सुटली.
ते पण चालतो.
10,000मध्ये डायरेक्ट देव देव करावा.
आरती करता, आरती कोण करते?
माठ आहे, लाल माठाची भाजी आणि बिर्याणी, पनीरची बिर्याणी आहे, व्हेज आहे. आणि आई, हे काय आहे? हे कसले वडे?
Veg patties.
Veg patties आहे आणि खीर, पापड आणि हे
कोशिंबीर.
कोशिंबीर.
रायता.
रायता बनवायचं आणि चपात्या बनवायच्या.
चपाती.
आईने केले ह्या.
आज सर्व मराठी लोक जेवायला बसल्यात.
बघा, जेवायला बसले सर्व.
आई व चमचे.
आपला आहे आता. तर मी चाललो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.